हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे केक. तर मी घरगुती पद्धतीने केक बनवणार आहे. तर तुम्हाला साहित्य दाखवते मी काय काय घेतलं आहे इथे. तर इथे बघू शकता मी केक प्रीमिक्स घेतला आहे. तर हे मी मार्केटमधून आणलं होतं. तर मी हे अर्धा किलो घेतलं आहे. तर इथे बघू शकता, तर त्यासाठी मी इथे घेतलं आहे थोडंसं तेल, इथं घेतले आहे मी थोडीशी साखर घेतली आहे आणि फ्लेवर मी घेतला आहे स्ट्रॉबेरीचा घेतला आहे. तर तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार फ्लेवर इथे घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी कुकरचा डब्बा घेतला आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथं मी हे ह्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे तेल टाकून घेणार आहे आणि मी ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर ही आपल्याला जास्त असं पातळ पण नाही बनवायचं, असं जास्त घट्ट पण नाही बनवायचं. तर अशा प्रकारे पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे मिक्स करून घेत आहे. तर हे स्ट्रॉबेरी फ्लेवर मी ह्याच्यामध्ये 3-4 थेंब असे टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे 3-4 थेंब असे मी ह्याच्यामध्ये टाकून घेतले आहे. तर हे आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे मिक्स करणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी टाकून ही फेटून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही क्रीम चांगली फेटून घ्यायची आहे, पावडर. तर हे बघा, अशी जास्त पातळ पण नाही बनवायची आपल्याला आणि घट्ट पण नाही ठेवायची, मीडियम असं बनवायची आहे. हे बेटर आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर हे बेटर आपलं चांगलं फेटून झालं आहे. तर ही ते मी साखर घेतली आहे. तर आता मी हे थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून विरघळायला ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये असं थोडंसं पाणी टाकलं आहे. तर ही आपण अशी विरघळून घेऊया. तर चला आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे क्रीम आपली अशी चांगली फेटून झाली आहे.
हे बघा, मी इथे टोप घेतला आहे. त्याच्यामध्ये हे मी इथे असं एक कडा ठेवला आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर गॅस पण आपला ऑन आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला हे केक बनवायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तर ही क्रीम आपली चांगली अशी फेटून झालेली आहे. हे बघा, मी इथे कुकरचा डब्बा घेतला आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये मी इथे केक बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल ह्याला कुकरच्या डब्याला तेल लावून घेऊया चांगलं असं, म्हणजे आपलं खाली चिकटणार नाही केक. तर अशा प्रकारे सगळीकडे असे तेल असं चांगलं लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी इथे कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं आहे. तर हे बघा, इथे मी थोडासा असा मैदा असा असं छिडकून घेत आहे. तर हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, कारण की हे आपला खाली केक चिकटणार नाही, त्यासाठी असं थोडंसं असं हे करून घ्यायचं आहे, छिडकून घ्यायचं आहे आपल्याला मैदा कुकरच्या डब्याला. तर हे बेटर आपलं चांगलं मिक्स करून तयार झालं आहे. तर आपण हे कुकरच्या डब्यामध्ये असं घालून घेऊया. हे बघा, मी कुकरच्या डब्यामध्ये हे बेटर ओतून घेतलं आहे. तर हे आपल्याला ना असं चांगलं टॅप करून घ्यायचं आहे, कारण की ह्याच्यातले ना बबल सगळे आपले बाहेर निघाले पाहिजेत. तर त्यासाठी हे आपण असं टॅप करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तर आपल्याला सगळे ह्याच्यातले बबल काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, असं माझं हे टॅप करून झालेलं आहे. तर इथे आपले हे छोटे छोटे बबल असे वरती आले आहेत. तर बघू शकता, हे मी चांगल्या प्रकारे असं टॅप करून घेतलं आहे. तर चला आपण आता हे शिजवण्यासाठी ठेवूया. बघा, इथे टोप मी ठेवला आहे. तर अशा प्रकारे टोप पण आपला असा चांगला गरम झालेला आहे. तर आपण हा गॅस कमी करून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला हा केक शिजवायचा आहे. तर मी अशा प्रकारे इथे केक असा ठेवून देते. तर ही ह्याच्यावरती आपल्याला अशी झाकणी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे अशी झाकणी ठेवून दिलेली आहे टोपाच्या वरती. तर आतमध्ये मी झाकणी ठेवली नाही, तर टोपाच्या वरतीच फक्त आपल्याला ही झाकणी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे कमी गॅसवरती आपल्याला हा केक शिजवायचा आहे. तर हा केक आपल्याला 30 ते 35 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मी इथे झाकण वगैरे ठेवून असं 30 ते 35 मिनिटे मी केक शिजून देणार आहे. इथे 30 मिनिट झालेली आहेत. तर आपण चेक करून बघूया की आपला केक शिजत आलाय की नाही ते आपण चेक करून बघूया. हे बघा, असं मी झाकण काढून बघितलं आहे. तर मी हे चाकूच्या साहाय्याने बघणार आहे ह्याला चिकटतंय का नाही ते. तर हे बघा, इथे बघू शकता, तर केक आपला असा चांगला झालेला आहे. तर ह्या चाकूच्या साहाय्याने मी टेस्ट करत हे बघत आहे, चेक करत आहे. तर हे बिलकुल आपल्या चाकूला चिकटत नाहीये. तर अशा प्रकारे आपला केक हा शिजलेला आहे चांगला मस्तपैकी. तर आपण आता गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करायला ठेवूया. तर अशा प्रकारे हे आपला केकचा बेस रेडी झालेला आहे. तर पुढची रेसिपी तुम्ही कंटिन्यू ठेवा. तर अजून बरंच काही आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं आहे. का मी इथे असं थंड करायला ठेवून दिलं आहे. थंड केल्यानंतर आपल्या हे जे लेअर काढून घ्यायचे आहेत, तर अशा प्रकारे मी हे थंड करायला ठेवून देत आहे. हे बघा, इथे हा आपला केक असा थंड करून मी हे काढलेला आहे. तर इथे साखरेचं पाणी बनवून घेतलं आहे. तर हे आहे चॉकलेट सिरप मी हे घेतलं आहे. तर ह्याच्यावरून मी हे चॉकलेट सिरप वरून घालणार आहे. तर हे बघा, इथे हा केकचा स्पंज घेतला आहे. तर मी इथून अर्धा लेअर असे कट करणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हे बघा, चाकूच्या साहाय्याने मी असा हा अर्धा असा कापून घेणार आहे. तर एकदम साधा सोपा अशा घरच्या पद्धतीने हे मी केक बनवला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी अर्धी लेअर काढून घेतली आहे आणि अर्धी इथे खाली ठेवून दिली आहे. तर ह्याच्यावरती ना आपल्याला इथे साखरेचं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे साखरेचं पाणी मी ह्याच्यावरती असं थोडं थोडं असं टाकून घेणार आहे. दोन्ही पण लेअरवरती आपल्याला हे साखरेचं पाणी असं टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे टाकून घेत आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, इथं मी हे चॉकलेट सिरप असं थोडं थोडं असं ह्याच्यावरती टाकून घेणार आहे अर्ध्या अर्ध्या लेअरवरती. तर इथे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी इथे अर्ध्या अर्ध्या लेअरवरती मी इथे टाकून घेतलं आहे आणि ते आपल्याला ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे हे ब्रशच्या साहाय्याने आपल्याला असं सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. तर हा आपला केक घरगुती पद्धतीने आहे, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. तर हे बघा, इथे असं मी सगळीकडे असे, तर अशा प्रकारे मी ते तो अर्धी लेअर अशी चिटकवून घेतली आहे आता. तर ह्याच्यावरून पण आपल्याला इथे हे चॉकलेट सिरप असे वरून टाकायचं आहे, ते पण आपल्याला असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथे असं हे सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, चॉकलेट केक आपला रेडी झालेला आहे. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला माझी हे रेसिपी. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.